नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आपण जी डाट्याची पत्र जी पाठवलेली होती आर टी ओना, तर ते आता आर टी ओवाल्यांना काय बोलायचं आहे, ते येडपाटासारखी कुठलंही काम हे व्यवस्थित करत नसतात आणि पैसे खाऊनच काम करतात, हे मात्र ह्यावरनं सिद्ध होतं आहे. तर आता आपण बारामती आर टी ओचं काल पत्र आलं, तर आता ती बारामतीच्या आर टी ओला पत्र पोचलं आपलं पंधरा तारखेला, पंधरा चार दोन हजार चोवीसला, आणि अगदी त्यांनी जलद गतीनं सोळा चार दोन हजार चोवीसला पत्र पाठवलं आहे आणि साधं या वळीचं उत्तर लिहिलं आहे की कुठल्या कालावधीपासून पाहिजे. अरे बाबांनो, तुम्हाला एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत, अगदी दोन वर्षाची असून द्या, वर्षाची असून द्या, तुम्ही गाड्या ज्या पकडल्यात त्याची माहिती मागितलेली आहे वर्गवारीनुसार. तुमच्याकडे मात्र तुमच्या खिडकीवर दलाल आले की दोन मिनिटात पैसे खाताना सह्या करता आणि तुमच्या कार्यालयातली माहिती दडवून ठेवता. आर टी ओ अधिकाऱ्यांनो हे लक्षात ठेवायचं आहे. आणि जो जो आर टी ओ अधिकारी हा व्हिडिओ पाहिल ना, सगळ्या आर टी ओना शेअर करा, कारण तुम्ही जाळ्यात हे फसणारच आहे. तुम्ही भ्रष्ट अधिकारी आहात, लाच खाता, गोर गरिबांना सतवता आणि एवढ्या जलद गतीनं तुम्ही पत्र पाठवता. जर शासनाच्या कार्यालयात तुम्हाला पंधरा तारखेला जर हे पत्र मिळालं पंधरा चारला, तर तुम्ही सोळा चार दोन हजार चोवीसला तुमचं पत्र क्रमांक आहे जावक क्रमांक सहाशे तीस, अगदी दोन वळीचं पत्र एवढ्या जलद गतीनं पाठवता, म्हणजे तुम्ही निष्काळजीपणे काम करता आणि तुमच्या कार्यालयातली माहिती दडवून ठेवता. हा बारामती आर टी ओचा किस्सा आहे. तर मी आता सोमवारी त्यांच्याशी फोनवरून चर्चा करणार आहे. जर त्याने त्याच्यावर नाही भागलं तर बारामती आर टी ओसाठी सुद्धा अपील केलं जाईल आणि त्यांची होती नव्हती परिवहन विभागाची इज्जत ते बारामतीमध्ये जाऊन मी काढणार आहे. तर सोमवारी त्यांना मी फोन करून माहिती जरा सांगणार आहे समजावून की बाबांनो हे असं नाही, तुम्हाला काय मागितले आणि काय बी उत्तरं जनतेला देत जाऊ नका, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आणि काल मग आपल्याला दुसरं एक पत्र आलंय, त्यांनी जलद गतीनं पाठवलंय, ते म्हणजे अहमदनगर आर टी ओवरनं. त्यांना बी ते पत्र सोळा चार दोन हजार चोवीसला हे त्यांना पत्र मिळालेलं आहे आणि त्यांनी बावीस चार दोन हजार चोवीसला हे पत्र पाठवलेलं आहे. आता त्यांनी तर काय सांगितलंय, डायरेक्ट हा अभिलेख म्हणजे मोठा आहे, आमच्याकडं माहिती भरपूर आहे आणि तुम्ही सहा पाच दोन हजार चोवीसला रेकॉर्ड तपासण्यासाठी या. आता काय ह्या आर टी ओवाले तरी कसे सतवतात, बिनकामाच्या लोकांना कशा तकलीफ देतात, हे मात्र तुम्हाला ह्यावरूनच उघड होतं आहे. आणि मग शासन दरबारी तुम्ही रेकॉर्ड तपासू शकता, तुम्हाला ते माहिती दिली जाते. पण पहिल्या तासासाठी तुम्हाला फ्री असतो आणि पुढचं तासाला तुम्हाला पाच रुपये असतात. प्रत्येक तासाला सगळं रेकॉर्ड उपलब्ध करून देतो. पण ही माहिती तुम्हाला रेकॉर्ड तपासण्याची काहीही आवश्यकता नसता गरजच नाही की तुम्ही कधीपासून किती गाड्या पकडलेल्या आहेत. एकतीस तीन दोन हजार चोवीसपर्यंत तुमच्या अहमदनगर आर टी ओनं गाड्या किती पकडलेल्या आहेत त्याची वर्गवारी मागितलेली आहे. मग तुमच्याकडे पन्नास गाड्या असतील, शंभर असतील किंवा दोनशे असतील, त्या तुमच्या कार्यालयात धूळ खात पडलेल्या असतील. मग ट्रक असेल, लक्झरी असेल, रिक्षा असतील, त्या तुमच्या दारात सडल्या असतील. मग ती दोन वर्षाची असेल, वर्षाची असेल, त्याच्यावर कुठलीही शाक्षा शासनानं ॲक्शन घेतलेली नाही. अशी ही माहिती आपण मागितलेली होती. आणि हे असे आर टी ओ अधिकारी उत्तर हे गमतीबात म्हणजे काम चलाव, माणसाला कसं भागवायचं हे असा पळवायचं, हा त्यांचे आर टी ओ विभागाचे धंदे चाललेले असतात. आणि मात्र मग लाच खाऊन मात्र काम ते दणकून करत असतात, कारण त्यांना पैसे खाणं हा त्यांचा एकमेव हा अजेंडा असतो. आणि मग हे बघा दोन वेळी आता ह्यांना त्यांच्या कार्यालयात एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत तुमच्या कार्यालयात तुम्ही गाड्या किती लटकून ठेवल्यात की तुमच्या वायू पथकानं, दक्षता पथकानं गाड्या पकडलेल्या आहेत आणि त्याची माहिती मागितलेली. आणि वर्गवारी, आता वर्गवारी म्हणजे काय, तुमच्या रिक्षा किती आहेत, टॅक्सी किती आहेत, टेम्पो किती आहेत, काय एखादा ट्रक पकडला किंवा मोटरसायकल किती आहेत, ह्या तुम्ही दोषी वाहने पकडलेल्या असतात, त्याची माहिती मागितलेली असते. आणि हे एका दिवसात उत्तर देतात म्हणजे किती आर टी ओ अधिकारी प्रामाणिकपणे काम करतात हे मात्र लक्षात येतं आहे. तर प्रत्येकानं हा व्हिडिओ शेअर करा. ज्या ज्या आर टी ओ अधिकाऱ्यानं हा व्हिडिओ ऐकलं ऐकेल आणि त्यांनी ताबडतोब त्याच आर टी ओला शेअर करा. प्र महाराष्ट्राच्या प्रत्येक जनतेनं आता हे डेटा बनण्याचं काम चालू झालेलं आहे, माहिती संकलित करण्याचं, आणि त्यावरनं मग रिक्षाची परमिट ही बंद होण्याचा मार्ग सुखकर होईल. परंतु हे शासनाचे अधिकारी मात्र उडवाउडवीची उत्तर, गमतीबाज उत्तर कशी देतात, त्यांना आता काय वाटलं की मोकाशी ही अपील करणार नाहीत किंवा तिकडे तपास येणार, पण प्रथम मी चौकशी करणार की त्यांच्याशी फोन नंबरवरनं जरा चौकशी करीन की बाबा असा असा प्रश्न आहे आणि तुम्ही ही चुकीची माहिती दिलेली आहे. आणि जर ते म्हणले याच तर मग जाऊ ना आपण तिकडं. आणि मग तिथं मी दोन दिवस राहीन, अहमदनगरमध्ये राहीन, बारामतीत राहीन आणि पाक होती नव्हती तेवढं ते सर्व परिवहन विभागाची आबरू वेशीला टांगेन, हे बी मात्र तितकंच खरं आहे. धन्यवाद. मूछवाले मोकाशी यूट्यूब पहा, लाईक करा, शेअर करा, शेअर करा. आणि ज्यांना रिक्षा टॅक्सीची परमिट काढायची आहेत त्यांनी आर टी ओला जाऊन रिक्षा टॅक्सीची परमिट काढा. धन्यवाद. मूछवाले मोकाशी यूट्यूब पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.